नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता दिवसभरात सूर्याचं जे स्थान आहे त्या स्थानामध्ये कशा पद्धतीनं बदल झाला की सावलीमध्ये देखील बदल होत जातो. हा प्रयोग खरं तर आपण याच्या आधी करून पण बघितला आहे. आणि अगदी सकाळी आणि संध्याकाळी सावलीची लांबी जास्त असते, तर दुपारी सर्वात आखूड सावली आपण बघितलं होतं की आखूड सावली म्हणजे शॉर्ट मधली सावली नोंदवली होती आणि हे आपल्याला त्या निरीक्षणावरून कळालं होतं. खांबाच्या संदर्भात सूर्याचं आकाशातील स्थान बदलल्याने खांबाच्या सावलीची दिशा आणि लांबी देखील बदलते असं आपण बघितलं. आणि या आकृतीत आपण बघू शकतो. आणि याचं कारण म्हणजे परिवलनादरम्यान सूर्यासमोर पृथ्वीचा विशिष्ट भाग येणे आणि मग तो पुढे जातो, आपण ते बघितलं. आणि आणखी एक गोष्ट या अनुषंगाने आपल्याला अनुभवण्यास मिळाली होती, ज्यावर आपण वर्गात चर्चा देखील केली होती, ती म्हणजे सकाळी व संध्याकाळी हवेचे तापमान कमी असते. म्हणजे दुपारच्या तुलनेत हवा ही सकाळी आणि संध्याकाळी थोडी कमी तापलेली असते. आणि सूर्योदयानंतर जसा जसा सूर्य आकाशात वर सरकतो तसतशी आपली सावली लहान होत जाते. सर्वसाधारणपणे मध्यान्हाच्या वेळी या ठिकाणी दुपारी 12 वाजता सावलीची लांबी सर्वात कमी असते. मध्यान्होत्तर काळात सूर्य क्षितिजाकडे सरकल्यामुळे सायंकाळपर्यंत पुन्हा आपल्याला सावली लांब होत जात असल्याचा अनुभव येतो. आणि पृथ्वीवर मध्यान्ह वेळ एका रेखावृत्तावर म्हणजेच उत्तर ध्रुवापासून तर दक्षिण ध्रुवापर्यंत सर्वसाधारणतः सर्वत्र सारखी असते. म्हणजे एखाद्या ठिकाणाच्या संदर्भात आकाशातील सूर्याच्या स्थानावरून ठरवण्यात आलेली जी वेळ असते त्या वेळेलाच आपण त्या ठिकाणची स्थानिक वेळ असं म्हणतो. या संदर्भात आपण चर्चा केली होती आणि आकृतीमधून आपल्याला ते लक्षात येतं.